कृषी सहाय्यक व पदोन्नत सेवक कर्मचारी सहकारी पतसंस्थेची निवडणूक प्रक्रिया संपन्न. याबाबत अधिक वृत्त असे की सन दोन हजार तेवीस ते दोन हजार अठ्ठावीस या पाच वर्षाच्या कालखंडासाठी कृषी सहाय्यक व पदोन्नत सेवक कर्मचारी सहकारी पतसंस्थेची निवडणूक प्रक्रिया आज पार पडली. आज दिनांक सतरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळी मतदान प्रक्रिया पार पडली, तर संध्याकाळी लगेच त्याच दिवशी निकाल देखील घोषित करण्यात आला. ज्यात प्रामुख्याने या ठिकाणी या निवडणुकीत सर्वसाधारण गटातून मनोहर सैंदाने, धनंजय महाले, सुशील कुमार पाटील, शिवराज माडी, निलेश बदाने, जितेंद्र देसले हे निवडून आले. तर अनुसूचित जाती जमाती प्रतिनिधी राखीव गटातून उमाकांत सावंत हे निवडून आल्याचे या ठिकाणी निवडणूक अधिकारी पुकडे यांनी घोषित केले. त्याचबरोबर महिला प्रतिनिधी राखीव गटातून प्रियंका बांबरे, सीमा सोनवणे, त्याचबरोबर इतर मागासवर्गीय प्रतिनिधी राखीव गटातून तुषार मराठे, भटक्या विमुक्त जाती जमाती विशेष मागास प्रवर्ग प्रतिनिधी म्हणून सुधीर इशी, सदरचे हे सर्व सदस्य निवडून आल्याचे या ठिकाणी घोषित करण्यात आले. तर या निवडणूक प्रक्रियेस निवडणूक अधिकारी नागेश पुकडे, अमोल इंडाईत, विरकर साहेब आदींचे या ठिकाणी निवडणूक प्रक्रियेसाठी सहकार्य लाभले. तर अतिशय ढोल ताशांच्या गजरात सदर निवडून आलेले सर्व सदस्यांनी नाचत गाजत जल्लोष साजरा केला. तर येत्या काळात सभासदांचे हित जोपासत सदर संस्थेमार्फत कार्य करू असा विश्वास या ठिकाणी गटनेते तुषार मराठे यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली.
दादा समोर बघा.
तालुका जिल्हा धुळे या संस्थेचा निवडणूक निर्णय अधिकारी आणि आज ही निवडणूक प्रक्रिया अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणात पार पडलेली आहे. आणि या निवडणूक पार पाडत असताना माझे सहकारी, माझे वरिष्ठ विरकर साहेब सहकार अधिकारी, तसेच रामलिंग साहेब मुख्य लिपिक, अमित दादा गोसावी मुख्य लिपिक आणि योगेश पाटील सहाय्यक सहकार अधिकारी आणि नितेश महावीर सहाय्यक सहकार अधिकारी यांनी व माझे वरिष्ठांनी सर्वांनी मला या निवडणूक प्रक्रियेत सहकार्य केलं, त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. तसेच पत्रकार बांधवांचे देखील धन्यवाद, फोटोग्राफरचे देखील धन्यवाद.
महाराष्ट्र शासन कृषी विभाग धुळे आणि नंदुरबार जिल्ह्यातील सर्व अधिकारी आणि कर्मचारी बंधूंची कृषि सहाय्यक व पदोन्नत सेवक कर्मचारी सहकारी पतसंस्था धुळे ही पंचवार्षिक निवडणूक सन दोन हजार चोवीसची आज संपन्न झालेली आहे आणि या निवडणुकीमध्ये सर्वच्या सर्व अकरा जागांवर प्रगती पॅनलचे सर्व उमेदवार चांगल्या मतधिक्याने विजयी झालेले आहेत. त्या सर्वांचं सर्वांनी अभिनंदन केलेलं आहे आणि यापुढेही आम्ही सर्वजण संस्थेच्या हितासाठी काम करणार आहोत. या निवडणुकीसाठी सहकार विभाग तसेच आमचे सर्व कर्मचारी बंधू भगिनी आणि सभासद बंधू भगिनी यांनी चांगल्या खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली, त्याबद्दल त्यांचेही मी आभार मानतो आणि सर्वांना धन्यवाद देतो. मतदार
प्रगती पॅनेलचा.
मतदार बंधू भगिनींनी आमच्यावर जो विश्वास दाखवलेला आहे तो विश्वास आम्ही सर्वजण सार्थकी लावणार, एवढेच आश्वासन मी आजच्या दिवशी देऊ देऊ इच्छितो. धन्यवाद.